अगं माझं एक त्याने आधी भरायचं मला.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज हरतालिका, सगळ्यात पहिले सगळ्या ताईंना मावशींना हरतालिकेच्या खूप शुभेच्छा. आणि बघा मस्त आमचं डेकोरेशन चालू आहे. बऱ्याच ताईंच्या खूप सारे कमेंट होत्या काल. तर चला तर आपल्याला दोन्ही घरचं डेकोरेशन करायचे आहे. तर आता आमच्या घरचं बरंचसं झालेलं आहे, अजून मम्मी त्यांची खूप तयारी बाकी आहे, कारण गौरी गणपती म्हटले की खूप सारी तयारी असते. आणि सकाळपासून आम्ही आता हे डेकोरेशनचं काही वस्तू राहिल्या होत्या ते घेण्यासाठी गेलो आणि थोडीफार आमची तयारी चालू आहे, कारण मिस्टर ड्युटीला गेल्यानंतर मग मिस्टरच करताय जास्त, त्यामुळे त्यांच्या आयडियानुसार मग ते गेल्यानंतर बंद असतं. मग ते ड्यु-, ड्युटीला गेले की मग तिकडे जाऊन त्यांची थोडीशी फार हेल्प करते, कारण मम्मी पप्पांना बाहेरचे काही काम असतात ते बघावं लागतं. वहिनी सौरभ भाऊच आहे, मग त्यांना थोडी मदत जात असते मी. आणि आज हरतालिका आहे, हरतालिकेची पूजा पण करायची. आता अकरा साडे अकरा बारा वाजत आलेली आहे. आता मी, अ, आता मग तिकडे जाऊनच तयार होणार आहे, कारण तिकडे पूजा मांडणी करणार आहे. आणि, अ, तिथेच वाळूची पिंड वगैरे करून मग आम्ही सगळेजण एकत्र पूजा करणार आहोत. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि खूप छान मस्त असं डेकोरेशन झाले आहे, तर तुम्हाला फायनल लुक झाल्यानंतरच दाखवणार आहे मी. आणि हे बघा आपली सईला थोडीशी आपली सई नाजूक झाली आहे, थोडं बरं नाही लागलं नाही बाळा, वाळेले तर थोडंसं तिला बरं नाही आहे. <laughs> चला माझाही अवतार खूप खराब आहे, कारण काम चालू होतं डेकोरेशनचं, कारण भरपूर काही आता भरपूर काही निगेटिव्ह कमेंट करतात, पण मी अजिबात लक्ष देत नाही. तर आपलं आपलं काम करत राहायचं. आणि हे बघा भरपूर काही पसारा आहे घरामध्ये, खूप सारा पसारा आहे. तुम्हाला डेकोरेशन झाल्यानंतर दाखवणारच आहे मी. इकडे मिस्टरांचं चाललंय करण्याचं काहीतरी, खूप छान मस्त आयडिया शोधून काढली आहे आणि खूप मस्त होणार आहे. चला आता मी पटकन तयार होते आणि निघते. Bye bye.
चला छान मस्त तयार झाली, इकडे येऊनच झाली, कारण आमच्या रस्त्याला इतकं चिखल आहे ना, चिखलामुळे साडी घालून येता पण नसतं आलं. तर मग इकडे आल्यानंतर छान मस्त साडी घातली, मस्त हातामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या. आणि हे बघा आजचा माझा मस्त लुक पूजेसाठी तयार झालेली आहे मी. तर अशी आपली आपल्याच कलेक्शनमधली ही साडी बऱ्याच ताईंनी घेतलेली आहे. आणि व्हाईट साडी आणि मस्तपैकी ब्ल्यू कलरचं आकाशी कलरचं कॉम्बिनेशन काट वगैरे. तर आजचा असा माझा लुक हरतालिकेचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तो कधी तो
चला आता आम्ही तयार झालोय तिघी पण आणि पूजेचं साहित्य वगैरे ताट वगैरे बनवून घेतले, आता चाललोय.
कशी वाटवशील कशाने कशाने पेटवशील?
चला
पूजा करायला चाललोय.
सुरसुर नाही का अगरबत्तीने?
इथे मंदिर. चला ते तिघीही आम्ही छान मस्त रेडी झालो. सासूबाईंना पण म्हटले होते, पण मग त्या बोलल्या की मी घरामध्येच करते, खूप बाहेर पावसाची पण आहे ना भुरभुर येत होती, मी जेव्हा निघाले ना तेव्हा, तर मार्केटमध्ये पण काम होतं, ते तर बोलल्या तर तू जा पूजा करायला, मी घरातच पूजा करेल असं. आमच्याकडेही महादेवांची छोटीशी पिंड आहे ना, तर चला मलाही मार्केटमध्ये बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या. मिस्टरांनी मी थोडीशी खरेदी केली, त्यानंतर मग मम्मीकडे आली, कारण आता मिस्टर ड्युटीला जाणार होते. त्यानंतर इथली थोडी तयारी करून पुन्हा घरी जायचं होतं. तर आता आम्ही आलो आहे इथेच आपल्या पंचमुखी महादेवाच्या मंदिरामध्ये. तुम्ही हे व्हि-, मंदिर बऱ्याच व्हिडिओमध्ये, माझ्या काही जुने व्हिडिओ आहे त्यामध्ये आहे. तर इथं बऱ्याच महिला पूजेसाठी आलेल्या होत्या. तर आजचं हरतालिकेचं व्रत प्रत्येक स्त्री पकडते, कुमारिकाही पकडतात. तर आपल्या माता पार्वतीनेही श्री शंकर शंकर भगवान यांना मिळवण्यासाठी म्हणजे हे व्रत केले होते. तर माता पार्वतीने केलेलं हे व्रत हरतालिका. तर तेव्हापासून प्रत्येक स्त्री हरतालिकेचं व्रत पकडते, कुमारिकाही हरतालिकेचं व्रत पकडते. मीही लग्नाच्या पहिले आधी एक दोन वर्षापासून हरतालिकेचं व्रत करायचे. हरतालिकेच्या व्रताला आहे ना तिखट वगैरे चालत नाही, फळ रताळे असतात ते खातात. तर आता इथे न नंदींचा आहे ना पहिले दही दुधाने नंतर पाण्याने मस्त अभिषेक केला. तर प्रत्येक म्हणजे इथे थोडी गर्दी पण होती. आणि बहुतेक आहे ना ह्या म्हणजे हरतालिकेच्या दिवशी ना घरी ना आपल्या वाळूची पिंड करतात आणि पूजा करतात. आम्हीही करणार होतो, पण म्हणजे घरामध्ये खूप सारं काम आहे. तुम्हाला म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये आता भरपूर तयारी चालू असेल आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाची. तर आपल्या गणपती बाप्पांच्या आगमनाच्या हर आधीच हा येतो उपवास हरतालिकेचा. त्यानंतर ऋषीपंचमीही येते, ऋषीपंचमीचाही उपवास बऱ्याच बायका पकडतात. तर चला तर वहिनींची पण आता आप लग्न झाल्यानंतर पहिलीच हरतालिका होती आणि पहिली हरतालिका असली की नारळ नेतात. तर मग वहिनीने श्रीफळ आपला नारळ पण आणलेलं होतं पूजेसाठी. तर आम्हाला तिथे गेल्यानंतर म्हणजे त्या बायकांनी आणलं होतं, त्यांना विचारलं तर ते बोलतात पहिले हरतालिका लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा येते हरतालिका तेव्हा ना श्रीफळ वाहिलं जातं.
मग मम्मीने पूजा केली, वहिनींनी केली, मी पण केली. तर आपल्या पिंडीवर पहिले ना पाणी टाकलं, नंतर दह्या दुधाचा अभिषेक केला, त्यानंतर पुन्हा पाणी टाकून केलं. आणि हे सगळं काही थोडंसं फास्ट केलेलं आहे मी, म्हणजे स्पीड वाढवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला असं थोडंसं फास्ट वाटतं आहे. बऱ्याच बायका पूजेसाठी आलेले होतं आणि अशी आमची खूप छान मस्त अशी निवंत हरतालिकेची पूजा झाली. मागच्या वेळेस पण आम्ही ना पूजेसाठी गेलो होतो केळीला, तर तेही व्हिडिओ आहे, तर नक्की बघा. तेव्हा पण खूप छान मस्त अशी ना नदीतील म्हणजे असं थोडंसं तिथे ना तळ आहे, तर तिथे आम्ही ना पिंड बनवली होती वाळूची, नंतर पूजा केली होती. असं नदीकिनारी जाऊन मस्त वाळूची पिंड बनवून पूजा करायला खूप छान वाटतं. आम्हीही जाणार होतो कुठेतरी किंवा घरात करणार होतो, पण मग शक्य नाही झालं. तर म्हटलं चला आपल्या इथे जवळच शंकरांचं मंदिर आहे आणि पंचमुखी महादेवांचं मंदिर हे, तर इथे आलो. इथे आम्ही खूप छान आमची अशी निवंत पूजा झाली. सकाळी ना बारा साडेबाराच्या दरम्यानमध्ये खूप जास्त गर्दी होती इथे, पण आता बायका जास्त म्हणजे पूजा करून गेलेल्या होत्या, तर मग आता थोडीशी निवंत पूजा मस्त करता आली. त्यानंतर मग मम्मीने पण इथे आपल्या खाली पार्वतीचं असतं, तर तिथे पण मग आम्ही ना आपलं साबुदाणा, शेंगदाणे, साखर आणि रताळी फळ आणि जुडी असते, तर ती जुडी पण वाहिली जाते. त्याच्यामध्ये सगळे काही आपल्या ना अरण्यामधले सगळे काही म्हणजे फळांचे पानं वगैरे असतात, सगळं असतं त्यामध्ये ती जुडी. तर तर ती जुडी असते ना ती आता स बाजारामध्ये भेटते आणि एक पुडी भेटते, त्यामध्ये पण पूजेच्या वस्तू असतात. तर ह्या जुडीचा आज मान असतो, तर ही जुडी आज आपल्या श्री भगवान शंकरांना वाहिली जाते. तर म्हणजे मी पण ऐकलेली आहे कथा, असंच आपल्या रील बघताना, तर तुमच्यासोबत पण शेअर करते थोडीशी. तर माता पार्वती आपली सख्यां म्हणजे सखींसोबत तर तालिका आणि हरिता ह्या सखींसोबत अरण्यात पूजेसाठी गेल्या होत्या. तर म्हणून ह्या पूजेला आहे ना हरतालिका असं व्रत म्हणजे असं व्रत म्हणतात. तर मी पण ऐकलेलं आहे, तर म्हटले चला तुम्हालाही थोडक्यात सांगते. तर आज ना म्हणजे आपण ना छान असे नवे वस्त्र घालतात आणि ही माझी साडी पण नवीच आहे आणि आपल्याच कलेक्शनमधून घात घेतलेली आहे. तर हे व्रताच्या दिवशी ना सकाळी मस्त छान असं तयार होतात, पूजेसाठी येतात आणि एकदम असं मन पण एकदम प्रसन्न वाटतं. तर आपल्या सुखी जीवनासाठी, सुख समृद्धीने आपला संसार व्यवस्थित चालावा यासाठी आपल्या भगवान शंकरकडे प्रार्थना करायची, भगवान शंकराची आराधना करायची आजच्या दिवशी. तर प्रत्येक बायका करत असते एकदम मनोभावाने. प्रत्येक बायका सकाळी उठले की पूजाची तयारी वगैरे आणि भरपूर काही असतं आणि छान मस्त सगळेजण तयार होतात. तर कुमारिका असतात ना त्यांना पण छान मस्त त्या दिवशी त्या साडी घालतात, मस्त मेकअप वगैरे करून उपवास पकडतात आणि आजच्या दिवशीच्या पूजा करण्यासाठी येतात. भरपूर कुमारिका पण होत्या पूजेसाठी आलेल्या. मी पण पहिली यायची मम्मीसोबत लग्नाच्या पहिले. आणि गणपती बाप्पांची पण छोटीशी मूर्त आहे इथे. मग गणपती बाप्पांची पण पूजा करून घेतली, मम्मीने पण केलेली होती. आणि गणपती बाप्पांसमोर पण छोटीशी अशी पिंड आहे, मग मम्मीने तिथे पण पूजा केली. आणि काही बायकांनी इथे ना वाळूची पण पिंड केलेली आहे, ती तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. मग आम्ही वाळूच्या पण पिंडीची ना पूजा केली, तिथे पण आपलं भस्म वगैरे तर तिथेही पण आम्ही पूजा केली, मम्मीने तिथेही अभिषेक केला. म्हटले चला आलो आहे तर आपल्या वाळूच्या पिंडीचा आज मान असतो, तर तिची त्यांचीही पूजा झाली, दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येतोय, थोडासा लेट आला त्याबद्दल सॉरी खरंच, कारण बऱ्याच ताई व्हिडिओची वाट बघत असतात. आणि चला तुमच्या कमेंटमुळे अजून छान असा उत्साह येतो आणि बऱ्याच ताईंना माझा आवाज <laughs> आवडतो, बोलणंही आवडतं.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम याची सर्वांग सुंदर शेंदुराची कांती कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय. ब्रह्मांडे माळा विषय कंटक केमती जाना लावण्य सुंदर मस्तक केतु निहा हड हड. जय देवी जय देवी जय स्वामी शंकरा आरती ओ भावर्ती ओ वाळू. जय देवी जय देवी. दुने उष्का गीत भाषे रमां.
तर हे बघा इथे ना पाटावरती अशी वाळूची पिंड केलेली होती. आता बऱ्याच बायका येत होत्या, पूजा करत होत्या, तरीही त्यावरती जुड्या होत्या ना, तर तिथे त्या आजी बसलेल्या होत्या, त्यावरती त्या जुड्या काढून ठेवायच्या, म्हणजेच बाकीच्या सगळ्या महिलांना आहे ना पूजा व्यवस्थित करता येईल. तर मम्मी इथे बसली होती, मम्मीने पूजा केली, त्यानंतर आम्ही दोघींनी पण पूजा केली.
आमची पूजा झाली, त्यानंतर आजी आणि अर्चना मामी त्या पण आल्या. तर मामाच्या घराजवळ म्हणजे घरापासून पाच ते पाच मिनिटाचंच अंतर असेल, इथेच मंदिर आहे. मग आजी दर म्हणजे रोजच येत असते पूजेसाठी, श्रावण महिना पूर्ण, आणि दर्शनासाठी पण येते ती. आणि मग त्यांनी पूजेचं साहित्य वगैरे सगळं घेऊन आले होत्या. तर मग त्यांना म्हटले आम्हाला घरी जायचं आहे. तर मग मी त्यांना आजीला हळदी कुंकू लावलं, आजीच्या पाया पडली. आजी म्हणत होती की मंदिरामध्ये पाया पडत नाही, म्हटले जाऊ दे तू मोठी आहे आमची. तर मग मम्मीलाही सगळ्यांनी आम्ही हळदी कुंकू एकमेकींना लावून घेतलं आणि मग बहिणींनी पण सगळ्यांच्या पाया पडल्या. तर मग त्यानंतर आम्ही घरी आलो आणि आपलेच गल्लीमध्ये भगवती मातेचं मंदिर आहे, मग भगवती मातेच्या मंदिरात पण गेलो, पाया पडून आलो. तर चला, आवडला ना व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता आम्ही पूजा करून आणले आलोय आत्ताच. तर आता आम्ही पूजा करून आलेलो आहे. छान मस्त पूजा झाली हरतालिकेची, मस्त मंदिरात जाऊनच केली, कारण घरी करणार होतो आम्ही, पण घरी पण खूप तयारी करायची आहे. आणि मग मम्मी पण मार्केटमध्ये गेली होती, कारण मार्केट तिला थोडंसं पाणी दे गं दीदी. तर मार्केटमध्ये पण खूप सारे कामं होते, ते पण करून आली आहे. थोडीशी खरेदी पण केली, ती पण पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच आला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.